श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अगदी घटस्थापना आपली चौथी माळ देखील झालेली आहे. मग आपल्याला आपल्या आई जगदंबेची देवीची ओटी कधी भरायची याबद्दल अगदी आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे. अष्टमीला भरायची का नवमीला भरायची? काही अडचणी असतील तर अगोदर भरली तर चालेल का? अगदी याबद्दल आपण सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरणं हा एक आपला महत्त्वाचाच म्हणजे देवीचा सेवेचा, उपासनेचा, आपल्या कुळाचा कुळाचार करणं, कारण की आपली कुलदेवी ह्या आपला कुळाचा उद्धार करत असते. म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा आणि कुलस्त्रीनं करणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, ज्यामध्ये बघा आपण सुख समृद्धी आणि आपल्या संतती सौभाग्यासाठी आवाहन केलं जातं. आणि आता ओटी भरणं, अगदी ओटी आपण कोणत्या दिवशी भरायची, तसेच बघा कोण भरू शकतं याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी बघा, तुम्ही म्हणताल आता तुझ्या म्हणजे अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या कमेंट असतात, मग त्यामध्ये प्रश्न येऊ शकतो बाबा कोणाच्या मनामध्ये की देवघरामध्ये सगळे फुलं सुकलेत, पण नाही, आमच्याकडे घट बसवल्यानंतर देव पानावरती घटे बसवले जातात. मग आपण पान असो फूल असो ते वाहिलेले अगदी घट विसर्जनपर्यंत हलवायचे नसतात. मग बघा, आता ओटी जर म्हणताल तर फक्त जिची ओटी भरलेली आहे म्हणजे जी स्त्री प्रेग्नेंट आहे तिनं ओटी भरायची नाही, मग आणि कुमारिकानं एक देखील ओटी भरायची नाही. मग आपण आपल्या कुलदेवीची ओटी कधीही भरू शकतो. अगदी बघा, आता काही महिलांना शक्य व्हायचं नाही समजा अष्टमीला नवमीच्या दिवशी, मग आता उद्याच पाचवी माळ आहे, अगदी तुम्ही उद्याच्या दिवशी जरी आपल्या आईची देवीची ओटी भरली तरी देखील चालेल. मग आता बघा, ज्याप्रमाणे आपण आपल्या माहेरी गेल्यानंतर आई आपण सासरी निघून येताना ओटी भरते, त्याप्रमाणे अष्टमीला आणि नवमीला देवीची ओटी भरतात. पण आता समजा तुमची मासिक पाळीची अडचण येणार असेल, काही समजा तुम्हाला नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्या दिवशी शक्य होणार नसेल, तर अगदी तुम्ही पाचव्या माळेपासून म्हणजे उद्या या नवरात्री उत्सवामध्ये कधीही देवीची ओटी भरली तरी देखील चालते. मात्र ओटी भरत असताना आपल्याला ओटीमध्ये महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे.
कारण की बघा ओटी भरणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता बरं देवीची ओटी का भरतात असा देखील प्रश्न आपल्या बऱ्याचशा महिलांना पडतो. तर नवरात्रीमध्ये दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची ओटी भरली जाते. नवरात्री देवीची ओटी भरल्याने आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. अगदी संतती, सौभाग्याचे दान सुवासिनीच्या पदरात पडावे यासाठी ओटी भरली जाते आणि या विधीतून देवीकडून चैतन्य मिळते आणि आध्यात्मिक उन्नती देखील होते. मग आता ओटी भरत असताना आपल्याला कशा पद्धतीने ओटी भरायची, तसेच बघा कोणकोणते साहित्य घ्यायचे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी ओटी देखील कशा पद्धतीने भरायची हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये आई जगदंबेचा जय जय करा, जय जयकार करायला विसरू नका. हे बघा, अगोदर आपण ओटीचं साहित्य काढून घेऊयात, पण अगोदर ना या पद्धतीने एक ताट घ्यायचं आहे आपल्याला. आता मी ना तुम्हाला ओटी आमच्या गावाकडे ज्या पद्धतीने भरतात त्या पद्धतीने मी तुम्हाला ओटी अगदी आपल्या आईची भरून दाखवणार आहे. या प्रकारची बघा आपल्याला ही जी आहे अशी सुती साडी घ्यायची आहे. बघा अशी तुम्हाला दिसत असेल अशी पद्धतीने आपल्याला ही जी आहे अशी सुती साडी घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे काही बघा देवीचे तत्व असतात ते यामधून आपल्याकडे सात्विक लहरी येतात. मग आता यामध्ये बघा आपल्याला जर समजा साडी नाही घेणं झाली तर तुम्ही अगदी अशा पद्धतीचा खण जरी घेतला तरी देखील चालेल. हा बघा इथे खण देखील ठेवून घेऊयात. मी तुम्हाला अगोदर साहित्य दाखवते आणि नंतर ओटी देखील भरून दाखवते. हे बघा अगदी हळद कुंकू घ्यायचं आपल्याला, हळद कुंकू देखील घ्यायचं आहे. हे पूर्ण पूजेचं सामान आहे. हळकुंड, सुपारी, खोबरं, बदाम ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. अगदी बघा ही पुढेच भेटून जाते. श्रीफळ अवश्य आहे बघा आपल्याला, हे श्रीफळ अवश्य. आणि हे बघा इथे एक जरी मणी घेतला, आता माझ्याकडे मंगळसूत्र, आता आपण खोटं घेतलं तरी देखील चालतं, जोडवे घ्यायचे आहेत, एक फळ घ्यायचं आहे आपल्याला. तसेच बघा आईसाठी बांगड्या घ्यायच्या आहेत. आणि आपण मग आता हे बघा टिकल्याचं पॉकेट, पावडर, तसेच नेल पेंट, काजळ ह्या वस्तू देखील घेतल्या का तरी देखील चालते. आणि सर्वात महत्त्वाचं आईची अतिशय प्रिय वस्तू तांबूल विडा देखील बनवून घेतलेला आहे. आणि आईला हार, विणीशिवाय आईची म्हणजे बघा हे ओटीच पूर्ण होत नाही. त्यामुळे बघा आपण या वस्तू देखील घेतलेल्या आहेत. आणि आता हे जे तांदूळ आहेत मी तुम्हाला अगोदर साहित्य मांडून दाखवलेलं आहे, मात्र आता ओटी कशा पद्धतीने भरायची आपण ते सविस्तररित्या पाहणार आहोत. आता अगोदर बघा आपण आई जगदंबेला हळदी कुंकू लावून घेऊया, आपल्याला देखील लावून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरून घ्यायची आहे. तर आता हे जे साहित्य आहे ते बघा अगोदर आपण हे असं बाजूला काढून घेऊया. मी तुम्हाला साहित्य मांडून दाखवलं होतं, पण आमच्याकडे ज्या पद्धतीनं आता हे जे आहे हे ओटीचं राहू द्या, पण हे साहित्य झाल्यानंतर अशा पद्धतीने ओटी भरली जाते बघा आमच्याकडे. आता देवीची मूर्ती तिकडे आहे, मी तुम्हाला इथंच दाखवते. एक मांडीला, एक गुडघ्याला आणि असं डोक्याला घेऊन 5 वेळा केलं जातं आणि असे तांदूळ आपल्या ओटीमध्ये टाकले जातात. अगदी आई याच पद्धतीने ओटी भरते बघा. तर मग या पद्धतीने आपल्याला ही जी ओटी आहे ती भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण 3 वेळा, 5 वेळा किंवा मग 7 वेळा असे जे तांदूळ आहेत ते आपल्याला देवीच्या ओटीमध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्याकडे बघा आता ही अशा पद्धतीने आपल्याला अक्षदा वगैरे आपण टाकून घेतलेले आहेत. आपण आईची ओटी जी आहे ती भरून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला सांगते बघा, आपण ओंजळीत तांदूळ घेऊन अगदी हळदी कुंकू देखील लावून घेतला आहे, नारळ, एक फळ घेतला आहे. तर मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवी समोर उभं राहायचं आहे आणि देवीकडून चैतन्य मिळावे यासाठी आपल्याला आध्यात्मिक उन्नती व्हावे, तसेच आपली मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ही जे ओटीचं सामान आहे ते आपल्याला आपल्या छातीशी धरायचं आहे अशा पद्धतीने. कारण की बघा ओटीतील सर्व साहित्य आपण छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभं राहायचं आहे. आणि ह्या वस्तू ज्या आहेत त्या देवीच्या पदरामध्ये म्हणजे अगदी आपण आता मग तुम्ही मंदिरात जाऊन ओटी भरली, देवी तुमच्या समजा गावामध्ये बसलेली असेल तिथे जाऊन ओटी भरली तरी देखील चालते. आणि हे ओटी भरल्यानंतर हे सगळं साहित्य अगदी बघा आपण जरी वापरलं तरी देखील चालते. आता सर समजा तुम्ही घरच्या घरी ओटी भरली असेल, तसेच आईला आपल्याला प्रार्थना करायची आहे की आई जगदंबा, मी जी काही सेवा करत आहे त्याचा स्वीकार कर, काही चुकलं तर तुझ्या लेकराला माफ कर, माझी जी काही आध्यात्मिक उन्नती आहे ती होऊ दे, माझा संसार सुखाचा समाधान समृद्धी नांदू दे माझ्या कुटुंबामध्ये, आपल्याला अशी जी काही आहे ती प्रार्थना करायची आहे. आणि बघा ज्या कुटुंबामध्ये, मी तर माझा स्वतःचा अनुभव सांगेल तुम्हाला, जिथे कुलदेवीची सेवा होते तिथे कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे बघा आपल्याला होईल तेवढ्या या 9 दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा मी ज्या पद्धतीने आईची सेवा करते त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.